आता आपल्यासमोर Ritesh Bhuyar सर येतील, गाणं प्रस्तुत करतील.
आणि मग डायरेक्ट आता त्यांनी सांगितलं गाणं, त्यांनाही माहीत नव्हतं मी काय सादर करणार. <laughs> तर मी एक कविता आपल्यासमोर सादर करतो आणि अभय सरांनी कविता सादर केल्यानंतर मला पोटात गोळा आला, सांभाळून घ्या. <laughs> अनंत राऊत यांची ही कविता आहे. <laughs> अनंत राऊत कवी आहेत अकोल्याचे, खूप सुंदर कविता आहे मैत्रीवरची. आपणा सर्वांना आयुष्यात मित्र आहे असं मी गृहीत धरतो, नसेल तर ही कविता ऐकून कृपया. <clears throat> मित्र वनव्यामध्ये ये बात सांगा मग सुरुवात. वा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, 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 मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मार्मिक आहे. आत्म आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असता जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. ह्या याच्यामधला शेवटचं कडवा आहे, एकदम शेवटच्या कडव्यावरती येतो. मधातलं घेऊ, सगळे घेऊ का? म्हटलं बोर होणार म्हणून राहिलं. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. आरसा आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवतो, हेच इलाही जमादार एका शेरमध्ये म्हणतात. आरशाला भाळलेली माणसे गेली कुठे, रोज अत्याचार होतो अत्याचार आता, आळशाला भावलेली माणसे गेली कुठे.
बरोबर? म्हणजे माणसाला म्हणजे आरसा आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवतो, पण आरसाही नाराज झाला कारण त्याला ती माणसंच दिसत नाही. मूळ कवितेवरती येतो. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैतरी बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अंतिम ओळ पंक्तीवरती येतो. बरं, शेवटच्याच कडव्यावर येतो, फार मार्मिक आहे. अंत्यविधी आल्यानंतर तुम्ही बघत असाल की प्रेत ठेवलं जाते, दक्षिणेकडे ठेवा, उजवीकडे ठेवा, पण हा मित्र याची अंतिम अपेक्षा काय आहे? जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद. कोणाला मित्र नसेल तर मित्र जरूर करा. Very good. आणि वाढदिवसाच्या दिवशी. <laughs> येस, वा, व्हेरी गुड, वा वा वा. <laughs>
धन्यवाद सर.